सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत ते आलू के पराठे. बघताय तुम्ही, मी हे बटाटे चांगले उकडून घेतलेत, सालही त्याची काढलेली आहे. ह्याची आपण आधी भाजी करणार आहोत. कणिकही मी भिजवून ठेवलेली आहे. तर ह्या कणकीला आपण आता सध्या असंच ठेवूया. आधी आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी आता बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि गॅसवर आता पॅनसुद्धा आहे. तर आपण आता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तेल तापलेलं आहे. आपण आता फोडणी करून घेऊया. आधी फोडणी तडतडलेली आहे. जिरे टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर आहे, थोडा ठेचा आहे, चांगल्या याला मिक्स करून घेऊया. बटाटे मिक्स करून घेऊया. हळद, चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे बारीक झाले पाहिजेत, कारण की आपल्याला त्यांना लाटायचं आहे, म्हणून शक्यतो इथंच भाजी करतानाच त्याला होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. आलू पराठे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen. मीठ टाकून घेऊया आणि चमच्यानीच त्याला होईल तेवढं आपण इथं स्मॅश करून घेऊया, म्हणजे आपल्याला पोळी लाटताना त्रास होणार नाही. बघा, बटाटा चांगला उकडला गेल्यामुळं तो लगेच स्मॅश होतोय. बारीक करून घ्यायचं त्याला एकदम. पेस्ट जरी झाली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही.
छान बारीक करून घ्यायचं त्याला. आपले भरपूर प्रमाणात आपला बटाटा स्मॅश झालेला आहे, तर त्याच्यामुळं आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी आता कणिक घेतलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊ. आपल्या बटाट्याची भाजी याच्यात भरून घेऊया. भाजी याच्यात आपण आता भरून घेऊया आणि याला पॅक करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. नंतर याला छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आकाराचा काही प्रॉब्लेम नाही आहे, जसा येईल तसा. थोडी जाडसरच पोळी आपल्याला लाटायची आहे. बघा, पॅन आहे आपला तापलेला आहे. आता आपण चांगलं आपला पराठा शेकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. Finally आपला पराठा तयार होतोय. दोन्हीकडनं त्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे आपल्याला. बघत राहा Aku's Kitchen. दुसरा पराठा माझा चांगला गोल लाटला गेलेला आहे. हाही पराठा आपला आता रेडी आहे. ह्याला आपण आता काढून घेऊया प्लेटमध्ये. तिसराही पराठा माझ्याकडनं खूप चांगला असा गोल असा लाटला गेलेला आहे. बघा, छान दुसरा पराठा आपला चांगला शेकला जातोय. दोन्ही बाजूने त्याला शेकून काढायचं आहे. वाह, बढिया. आता याला खाली काढून घेऊया आणि आपला हा तिसरा पराठा शेकून घेऊया. फ्रेंड्स, फायनली आपले आलू के पराठे रेडी टू ईट. याला आपण शेंगदाण्याच्या चटणीसोबत, दह्यासोबत, सॉससोबत, कशासोबतही त्याचा आस्वाद आपण घेऊ शकतो. या, नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या. आपण मिळून गरम गरम या पराठ्याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Please like and subscribe my channel. Thank you.